Good evening friends, सर्वांना नमस्कार. आपण आपल्या आवडत्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलवर अपूर्णांकांची जी काही सिरीज आहे, अपूर्णांक नावाचं जे काही गणितात चॅप्टर आहे, त्या अपूर्णांकांची जेवढ्या प्रकारची उदाहरणे आहेत ते प्रत्येक उदाहरणे आपण सोडविण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून आपल्याला शालेय अभ्यासक्रमाच्या दृष्टीने आणि जे विद्यार्थी वेगवेगळी पोस्ट मिळवण्यासाठी, त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या स्पर्धा परीक्षांची ते तयारी करत आहेत, अशा सर्वांसाठी हे चॅप्टर अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज मी तुम्हाला अपूर्णांकांच्या संदर्भात पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी कशी करतात ते सांगणार आहे. बघा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची आपण बेरीज व वजाबाकी शिकणार आहोत. बेरीज व वजाबाकी शिकणार आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, आपल्याला अगोदर पूर्णांक म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आजच्या आपल्या या अपूर्णांकाची जी काही कॉन्सेप्ट आहे, जी नवीन कॉन्सेप्ट आपण शिकत आहोत, त्या कॉन्सेप्टचे नाव आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी. आता पूर्णांक म्हणजे काय हे लक्षात घ्या. आता समजा मी या ठिकाणी 4 लिहिला आणि इथं लिहिलं 1/5. लक्षात घ्या बरं का, हा मी 4 लिहिलेला आहे आणि अपूर्णांक लिहिलेला आहे 1/5. तर या अपूर्णांकामध्ये वरची संख्या ही अंश आहे हे तुम्हाला माहित आहे. खाली असणाऱ्या संख्येला आपण छेद म्हणतो. पण नुसतं जर आपण असं लिहिलं 1/5 तर हा फक्त अपूर्णांक होईल. पण या अपूर्णांकाच्या जोडीला बाजूला आपण 4 लिहिलेला आहे, म्हणून हा जो 4 आहे, 4 याला पूर्णांक म्हणतात. याला काय म्हणतात? पूर्णांक म्हणतात. आणि 1/5 हे जे काही आपण लिहिलेलं आहे याला म्हणतात अपूर्णांक. लक्षात घ्या बरं का.
मग जेव्हा अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये अपूर्णांकांच्या सोबतीला, अपूर्णांकांच्या जोडीला एक सेपरेट संख्या असते, एक खास अशी संख्या असते, ती कोणती असू शकते, त्या खास किंवा सेपरेट असणाऱ्या संख्येला पूर्णांक म्हणतात. म्हणजे पूर्णांक आणि अपूर्णांक मिळून जे काही उदाहरण तयार होतं ते उदाहरण म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक होय. म्हणजे या उदाहरणामध्ये 4 हा पूर्णांक आहे आणि 1/5 हा अपूर्णांक आहे. पुन्हा एक उदाहरण बघा, हा 3 लिहिलेला आहे मी आणि इकडे वरती 5 लिहिलेला आहे आणि खाली 7 लिहिलेला आहे. तर हा जो 3 आहे या उदाहरणामध्ये 3 हा पूर्णांक आहे, बरोबर. पूर्णांक हा स्वतंत्र लिहिला जातो, तो अपूर्णांक स्वरूपात लिहिला जात नाही. पण या पूर्णांकच्या जोडीला 5/7 हा अपूर्णांक लिहिला आहे. मग जेव्हा पूर्णांक आणि अपूर्णांक जोडीने येतात, सोबत येतात, एकत्र येतात काही उदाहरणांमध्ये, त्या उदाहरणांना म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांक. बरोबर आहे की नाही? आता तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक समजलेला असेल तर त्याच्याशी संबंधित आपण उदाहरण बघू. दुसरी गोष्ट, याला आपण पूर्णांक सहित अपूर्णांक असं म्हणत आहोत, तर याला मिश्र अपूर्णांक सुद्धा म्हणतात. दुसरं नाव आहे बघा याला मिश्र अपूर्णांक. मिश्र अपूर्णांक म्हणजे काय? एकत्रित, म्हणजे पूर्णांक पण आणि अपूर्णांक पण सोबतीला आलेले आहेत. मग तुम्ही याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक जरी म्हटलं तरी चालेल आणि मिश्र अपूर्णांक म्हटलं तरी चालेल. असं का? मिश्र म्हणजे एकत्रित, काला म्हणू आपण आपल्या भाषेत, काला, मिक्सचर्स, एकत्रित स्वरूपात आलेले आहेत ते. म्हणजे या ठिकाणी 3 हा पूर्णांक आहे आणि 5/7 हा अपूर्णांक आहे, तर याला आपण मिश्र अपूर्णांक असं देखील म्हणू शकतो. आणि जर आपल्याला मिश्र अपूर्णांक असं म्हणायचं नसेल तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक सुद्धा म्हणू शकतो. ही कन्सेप्ट आपली या ठिकाणी क्लिअर झालेली आहे. तर आता आपला प्रश्न उरलेला आहे की पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी कशी करतात. तर सुरुवातीला आपण बेरीज कशी करतात ते बघणार आहोत. लक्ष द्या, व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओ पॉज करून ऐकत चला. मी कोणतंही उदाहरण सोडवीत असताना किंवा त्या टॉपिक विषयी प्रास्ताविक करत असताना, प्रस्तावना बेसिक माहिती देत असताना मी कोणत्याही प्रकारची पुस्तकी भाषा वापरत नसून मी माझ्या भाषेतून आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, कारण तुम्हाला सोप्या भाषेत त्याचं आकलन व्हावं, ते समजावं, हा माझा एकमात्र हेतू व उद्देश असतो. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज कशी करतात ते आपण अगोदर बघू. तर आपलं पहिलं उदाहरण आहे बघा, 6.1/3 अधिक 2.1/3. लक्षात घ्या बरं का. आता या उदाहरणाची आपल्याला बेरीज करायची आहे. काय करायचे? बेरीज. व्यवस्थित समजून घ्या. आता 6.1/3 अधिक 2.1/3 असं आपण लिहिलेलं आहे आणि यांची आपल्याला बेरीज करायची आहे, बरोबर. मग बेरीज कशी करायची? हा जो 3 आहे हा 3 आणि 6चा गुणाकार करायचा. 3 6 18 आणि या 18 मध्ये वरचा अंश मिळवायचा. 18 अधिक 1 किती झाले? 19 आणि 19 छेद 3 जशाच्या तसा लिहायचा. अधिक पुन्हा याचे तसंच करायचे, या 3 गुणिला 2 करायचा म्हणजे यांचा गुणाकार करायचा. बघा 2 गुणिला 3 किंवा 3 गुणिला 2, तर 3 2 6, 6 मध्ये 1 मिळवले 7, 7 छेद 3. लक्षात घ्या बरं का. आता या ठिकाणी 19 कसा आला पुन्हा समजून सांगतो तुम्हाला. मी काय केलं, या 3 छेदाचं आणि 6 पूर्णांकाचं, पूर्णांकाचं म्हणतोय मी हा, गुणाकार केला. गुणाकार केल्यानंतर त्याच्यामध्ये वरचा अंश मिळवला, 19 झाले आणि छेद जशाच्या तसा लिहिला. या ठिकाणी पण तशीच क्रिया केली. 3 गुणिला 2 6, 6 मध्ये 1 मिळवला 7, 7 छेद 3. आता तुम्हाला अपूर्णांकांची बेरीज करण्याचा नियम माहिती तुम्हाला की जर अपूर्णांकांची बेरीज करायची असेल तर छेद हे समान असले पाहिजे. मग या ठिकाणी पण 3 हा छेद समान आहे, या ठिकाणी 3 हा देखील समान छेद आहे बघा, राईट. मग आता याची बेरीज करणं सोपं आहे आपल्याला. 19 अधिक 7 छेदामध्ये 3 जशाच्या तसं लिहायचा, हे आपण शिकलेलो आहे यापूर्वीच्या उदाहरणामध्ये. मग आता 19 आणि 7 किती झाले हो? 26. किती झाले? 26. मग 26 छेद किती? 3. मग याचे उत्तर आलेलं आहे 26 छेद 3. पुन्हा तुम्ही 26 छेद 3 हे जर सोडवलं, लक्षात घ्या, तर आपल्याला पुन्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिळणार आहे. कसा बघा, लक्षात घ्या. 3 8 24, 3 8 24, मग इथं 8 लिहिला. मग 24 मधून किती उरले? 2. मग ते वरती 2 लिहायचे आणि खाली छेदामध्ये 3 जशाच्या तसं लिहायचे. लक्षात घ्या बरं का. कळलं का काय केलं मी? 3 8 24, मग 8 बाजूला लिहिला, उरले 2, तो मी अंशामध्ये लिहिला आणि छेदामध्ये 3 जशाच्या तसं लिहिला. तर हे उदाहरण आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचं होतं. समजा हे उदाहरण जर आपल्याला समजलं नसेल, हे उदाहरण जर आपल्याला समजलं नसेल तर दुसरं उदाहरण आपण समजून घेऊ बरं का. आता दुसरं उदाहरण बघा, दुसरं उदाहरण घेऊ आपण. तर दुसरं उदाहरण आहे 1.1/4 अधिक अधिक 3.1/2, 3.1/2. आता हे उदाहरण कसं सोडवायचं? ह्याच पद्धतीने सोडवायचं बघा. बरोबर, 4 गुणिला 1, 4 1 4 आणि 4 अधिक 1 5 आणि छेद जशाच्या तसा लिहायचा 4. पुन्हा अधिकचे चिन्ह आहे म्हणून अधिकचे चिन्ह द्यायचं. 2 गुणिला 3 बेत्रिक 6 आणि 1 मिळवायचा 7, 7/2. बरोबर. मग आता तुम्हाला माहित आहे की आपल्याला जर बेरीज करायची असेल तर छेद हे समान असले पाहिजे, पण या ठिकाणी छेद समान नाही. या 5चा छेद 4 आहे आणि 7चा छेद 2 आहे. मग 4 2च्या पाड्यात आहे का 2 4च्या पाड्यात आहे? 4 2च्या पाड्यात आहे का 2 4च्या पाड्यात आहे? 2च्या पाड्यात 4 आहे. म्हणून काय करायचा, हे संख्या जशीच्या तशी लिहायची, 5/4 अधिक, मग या 2 ला कितीने गुणलं म्हणजे 4 येईल, तर 2 गुणिला 2. मग छेदाला जर आपण 2 ने गुणत आहोत तर अंशाला आपण कितीने गुणावं लागेल? 7 गुणिला 2. बरोबर. आता बघा, 5/4 अधिक 7 दुन 14 आणि 2 गुणिला 2 4, बे दोन 4. मग आता या ठिकाणी छेद हे समान झालेले आहेत, मग छेद समान झालेले आहेत तर आपल्याला बेरीज करायला काही अडचण नाही. तर 5 आणि 14 किती झाले? 19 आणि छेदामध्ये 4 जशाच्या तसा. पुन्हा हे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा आपल्याला अपूर्णांक मिळतो. 4 चौक 16, मग 4 साईडला लिहिला, 3 उरले, 3 वरती लिहिले आणि छेदामध्ये 4 जसेच्या तसे लिहिले. बघा, तर हे उत्तर येणार आहे आपल्या या उदाहरणाचं. याचा व्यवस्थित स्नॅपशॉट घ्या, व्हिडिओ पॉज करा, व्यवस्थित समजून घ्या, कोणत्याही प्रकारची गडबड किंवा कन्फ्युजन करू नका. आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज बघत आहोत. अजून काही उदाहरणं घेऊ जेणेकरून आपल्या लक्षात येईल. बघा, अजून काही उदाहरण घेऊ आपण. तिसऱ्या क्रमांकाचं उदाहरण घेऊ. बघा, 5.1/5, 5.1/5 अधिक अधिक 2.1/7, 2.1/7. तर हे उदाहरण देखील या पद्धतीने सोडवायचे आहे. 5 5 25, 25 अधिक 1 26, 26 छेदामध्ये 5 जशाच्या तसा अधिक 7 दुन 14, 14 आणि 1 15, छेदामध्ये 7 जशाच्या तसा. मग आता मला सांगा, 5च्या पाड्यात 7 येत नाही आणि 7च्या पाड्यामध्ये 5 येत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, या 26 ने या छेदाला गुणायचं, म्हणजे 26 गुणिला 7 मग जर छेदाला 7 ने गुणत आहोत तर 5 ला सुद्धा कोणी गुणावं लागेल? 5 गुणिला 7 अधिक या 15 ने या छेदाला गुणायचो, 15 गुणिला 5 छेदामध्ये 7 गुणिला 5, बरोबर? 7 गुणिला 5. मग आता बघा 26 साते किती होतात? असं बाजूला करून घ्या वाटल्यास गुणाकार, आपल्याला जर येत नसेल तर 26 साते 7 कमा 42, हातच्याला 4, 7 2 14, 14 आणि 4 किती झाले? 18, म्हणजे 182. मग 26 साते 182 छेदामध्ये 5 साता 35, इथं अधिकचे चिन्ह द्या, 15 पाचा 75, राईट, आणि 7 पाचा 35. मग आता 182चा छेद देखील 35 झाला आहे आणि 75चा छेद देखील 35 झाला आहे. म्हणजे आता आपल्याला बेरीज करणं सोपं आहे की नाही? तर बघा, मग 182 अधिक 75 आणि छेद समान असल्यामुळे छेद आपण एकदाच लिहितो. मग आता बघा यांची बेरीज करा, 5 आणि 2 किती झाले? 7. इथं 7 लिहू आपण. हा, 5 आणि 2 7, 5 आणि 2 किती? 7. बरं, इकडे साईडला करू आपण. 182 अधिक 75, 5 आणि 2 7, 7 आणि 7 14 आणि 1 15 आणि 2 257. बघा 257 भागीला 35, 257 भागीला 35. तुम्हाला जर इथं दिसत नसेल खाली आपण इकडे लिहू 257 भागीला 35. मग आता बघा 35च्या पाड्यामध्ये 57 येतो का? 35 एक 35, 35 2 35, 35, 35 साते 35 एक 35, 35 साते 245 येतात. किती येतात? 245. मग आता बघा 35 साते 245 येतात ना, मग काय करायचं? 35 साते 7 बाजूला लिहायचा, 45, मग वरची वरती किती उरले? 5, म्हणजे 50 झाले, वरचे 7 12, म्हणजे 12 छेदामध्ये 35. तुम्ही करून बघा हे उत्तर येईल 7.12/35 या उदाहरणाचं उत्तर यायला पाहिजे. तुम्ही करून बघा वाटल्यास, काय अडचण नाही, राईट. अजून एक उदाहरण घेऊ, तुम्हाला जर हे समजलं नसेल तर. वेगवेगळी उदाहरणं आपण सोडवित आहोत जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण यायला नको, गणिताची आवड निर्माण व्हायला पाहिजे, आपल्याला कॉन्फिडन्स निर्माण व्हायला पाहिजे, राईट. आता एक उदाहरण घेऊ अजून बघा.
पाचवं उदाहरण घेऊ आपण आता. पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची आपली काय चालू आहे? बेरीज. बघा, 3.1/5 अधिक अधिक 2.1/3, 2.1/3. आता यांची बेरीज करायची आपल्याला. काय करायचं बघा, 5 गुणिला 3 15, 15 आणि 1 16, 16 छेदामध्ये 5 जसेच्या तसा, अधिक 3 दुन 6, 3 दुन 6, 6 मध्ये 1 मिळायचं 7, 7 छेद 3. मग आता बघा, 5च्या पाड्यामध्ये 3 येत नाही, 3च्या पाड्यामध्ये 5 येत नाही, म्हणून काय करायचं, या 16ला 3 ने गुणायचं या छेदाने आणि या 5ला देखील या छेदाने गुणायचं, 5 गुणिला 3 अधिक मग या 7 ने या छेदाला गुणायचं. आपण शिकलेलो आहे 7 गुणिला 5 आणि 3 गुणिला 5, राईट. मग आता बघा, 16 त्रिक किती? 48 आणि छेदामध्ये 5 त्रिक 15 अधिक 7 पाचा 35 आणि 3 पाचे 15, म्हणजे 48चा छेद देखील 15 झालेला आहे आणि 35चा छेद देखील 15 झालेला आहे. तर आपण यांची काय करू आता? बेरीज करू. मग आता बघा, 48 अधिक 35, 8 आणि 5 13, 1 हात 4, 4 आणि 4, 4 आणि 4 8, 8 आणि 5 13, 8 4 1, 4 आणि 4 8, 83, म्हणजे 83 छेदामध्ये 15, बरोबर. तर हे जर आपण सोडवलं तर 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60, 15 5 75, 15 सक 90, म्हणजे 90 जास्त होतात. तर 15 5 75, मग 5 इकडे लिहायचा, मग किती उरले? 5 आणि वरचे 3 8, म्हणजे 8 छेद 15. पुन्हा आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिळालेला आहे. हे उदाहरण तुम्ही सोडून बघा, तुम्हाला 5.8 छेद 15 उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज कशी करतात ते शिकलो. आता आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची वजाबाकी कशी करतात ते शिकणार आहोत. बघा, वजाबाकीचे पण काही उदाहरणं घेऊ आपण, मग आपली ही कॉन्सेप्ट पूर्ण होऊन जाईल. आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकांच्या बेरजेचे 5 उदाहरणं घेतलेले आहेत. किती उदाहरणं घेतलेले आहेत आपण? 5. तसे वजाबाकीचे पण काही उदाहरणं घेण्याचा प्रयत्न करू. मग जे नियम पूर्णांकयुक्त अपूर्णांकांच्या बेरजेला लागू आहेत तेच नियम पूर्णांकयुक्त अपूर्णांकांच्या वजाबाकीला सुद्धा लागू आहेत. फक्त बेरजेमध्ये बेरीज केली जाते, वजाबाकीमध्ये वजाबाकी केली जाते, बाकी काही नाही. बघा, वजाबाकी करू आता. 3 पूर्णांक, पहिले उदाहरण बघा, 3.1/3, 1/3 वजा 1.1/4. आता यांची वजाबाकी करायची. मग मी काय सांगितलंय तुम्हाला बेरीज करत असताना? 3 गुणिला 3, 3 त्रिक 9, 9मध्ये 1 मिळवला किती? 10, छेदामध्ये 3 जसेच्या तसा, वजाबाकीचे चिन्ह आहे म्हणून वजाबाकी. 4 1 4 आणि 4 आणि 1 5, 5/4 जसेच्या तसा. मग आता मला सांगा, 3च्या पाड्यामध्ये 4 आहे का आणि 4च्या पाड्यामध्ये 3 आहे का? नाही. मग काय करायचं? या 10 ने 4 ला गुणायचं. 10 गुणिला 4 छेदामध्ये 3 गुणिला 4 वजाबाकी, या 5 ने या 3 ला गुणायचं, 5 गुणिला 3, 4 गुणिला 3. आता ही अशी क्रिया आपण का करतो? कारण की आपल्याला छेद समान करायचे आहेत. काय करायचे? छेद समान करायचे आहेत. बघा, 10 चौक 40, 3 चौक 12, वजा 5 त्रिक 15 आणि 4 त्रिक 12. मग आता छेद समान झाले त्यामुळे वजाबाकी करायला काही अडचण नाही आपल्याला. तर 40 मधून 15 गेले किती? 25, छेदामध्ये 12. तर पुन्हा हे जर सोडवलं तुम्ही तर तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिळेल. मग बघा, 12 दुन 24, मग 2 इथे लिहायचे, 1 उरला, 1/12, म्हणजे 2.1/12 या प्रश्नाचे उत्तर येणार आहे आपलं, लक्षात घ्या. दुसरं उदाहरण घेऊ वजाबाकीचं. दुसरं उदाहरण बघा, 5.1/2 वजा 3.1/3, 3.1/3 सोडू. बे पंचे 10, 10 ने 1 11, 11 छेदामध्ये 2 वजा 3 त्रिक 9, 9 ने 1 10, 10 छेदामध्ये 3. आता मला सांगा, 2च्या पाड्यात 3 आहे का? नाही. 3च्या पाड्यात 2 आहे का? नाही. अशा वेळेला काय करायचं? या 11 ने या छेदाला गुणायचं, 11 गुणिला 3. मग अंशाने जर याला छेदत असो तर छेदाने सुद्धा याला छेदायचं. बघा, 2 गुणिला 3, वजाचं चिन्ह असल्यामुळे वजा. मग या 10 ने या छेदाला गुणायचं, 10 गुणिला 2 आणि 3 गुणिला 2. मग आता छेद समान मिळतील आपल्याला. म्हणजे जेव्हा छेद समान मिळतात तेव्हा बेरीज असो का वजाबाकी असो आपल्याला सोडवायला अडचण येत नाही. मग 11 त्रिक 33 आणि बे त्रिक 6 वजा 10 दुन 20 आणि 3 दुन 6. बघा, मग 30 मधून 20 गेले किती उरले?
13. किती उरले? 13. 13 छेदामध्ये 6. पुन्हा हे उदाहरण सोडवलं तर तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिळतो. 6 1 6, 6 2 12. मग इथं 2 लिहायचं, 1 उरला, वरती उरलेला 1 लिहायचा आणि खाली छेदामध्ये 6 जशाच्या तसा. म्हणजे 2.1/6 आपलं उत्तर या दुसऱ्या उदाहरणाचे येणार आहे. याचा व्यवस्थित फोटो घ्या, तुम्ही स्वतः सोडविण्याचा प्रयत्न करा. मी ज्या पद्धतीच्या स्टेप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीच्या स्टेप्सचे पालन करा, म्हणजे तुम्हाला उदाहरण सोडवता येईल. अजून एक उदाहरण घेऊ आपण, पूर्णांकयुक्त अपूर्णांकांचे वजाबाकीचं, जेणेकरून तुमचं लक्षात येईल, है ना. तिसरं उदाहरण बघा, 7.1/8. तिसरं उदाहरण आहे 7.1/8 वजा वजा 6.1/10. 6.1/10 यांची वजाबाकी करायची आहे. मग आता बघा, 7 8 56 आणि 56 मध्ये 1 मिळवा किती? 57/8 वजा 10 60, 60 आणि 1 61, मग 61 वजा 10. आता यांचे छेद समान करायचे आपल्याला. मग छेद समान करण्यासाठी या 57 ने 10 ला गुणावं लागेल. 57 गुणिला 10 आणि 8 गुणिला 10 वजा 61 गुणिला 8, 61 गुणिला 8 आणि 10 गुणिला 8, बरोबर. बघा आता छेद अगोदर आपण समान करून घेऊ. 10 8 80 वजा 10 8 80, बरोबर. आता 57 गुणिला 10 म्हणजे किती? 57 गुणिला 10 करा बरं. 57 गुणिला 10 किती येतील? आणि 57 गुणिला 10 केलं, त्यानंतर 61 गुणिला 8 करा. 57 गुणिला 10 करायचं, 57 गुणिला 10 केल्यानंतर जे उत्तर येणार आहे ते इथं लिहायचं आणि 61 गुणिला 8 केल्यानंतर जे उत्तर येणार आहे ते इथं करायचं आणि मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि छेद तसाच लिहायचा. हे उदाहरण आपण सोडवण्याचा प्रयत्न करा बरं, सोपं एकदम, राईट. तर आपण पाहिलेलं आहे की पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज कशी करतात आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची वजाबाकी कशी करतात. हे उदाहरण मी अर्धवट सोडलेले आहे बरं का तुम्हाला सोडवण्यासाठी. हा, तर या पद्धतीने सोडवा आणि पुन्हा पुन्हा अशा उदाहरणांचं काय करा, सराव करा, प्रॅक्टिस करा आणि जेणेकरून आपल्याला या सगळ्या संकल्पना क्लिअर होतील या दृष्टीने प्रयत्न करा. धन्यवाद. Thank you. Nice to meet you.